नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट या चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण टर्निंग पॉईंटचे आपण पी डी एफ स्वरूपात नोट्स नेहमी देत असतो, परंतु काही मुलांना यूट्यूबवरती वाचणं किंवा पाहणं हे महत्त्वाचं वाटतं, तर आपण त्या पद्धतीनं आता यूट्यूबवर देखील आजपासून डेली न चुकता एक दिवस लेट झालं तरी चालेल, पण त्या दिवसाचे करंट अफेअर्स आपण अपलोड करणारच आहोत. चला मग चला प्रश्न पाहूया. वन लाईनर स्वरूपात हे प्रश्न असतील. राज्य शासनाच्या एकोणीस जुलैचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहू. राज्य शासनाच्या कोणत्या विभागामार्फत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराचे वितरण करण्यात येते? तर मित्रांनो, महिला व बालविकास विभाग यांच्यामार्फत ते वितरण करण्यात येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, फिफा क्रमवारीत कोणता देश पहिल्या स्थानावर कायम आहे? अर्जेंटिना. त्यात भारताचा एकशे चोवीसावा क्रमांक लागतोय. त्यानंतर नासाची एक मोहीम होती, तिला वायपर असं शॉर्टकटमध्ये म्हटलं जातं. वोलाटाईल्स इन्व्हेस्टिगेटिंग पोलार एक्सप्लोरेशन ही वायपर आहे. आता नेमकं काय आहे ते पाहू. चंद्रावर बग्गी रोव्हर उतरवण्याची ही जी कोणती मोहीम गुंडाळण्याचा निर्णय अमेरिकेचे अवकाश संशोधन संस्था नासा, नॅशनल एरोनॉटिक्स अँड स्पेसने ज म्हणजे काय बंद करायचं जाहीर केलेलं आहे. तर ते वायपर विस्तारित रूप आहे वोलाटाईल्स इन्व्हेस्टिगेशन पोलार एक्सप्लोरेशन. त्यानंतर भारतीय टी ट्वेंटी क्रिकेट संघाचा कर्णधार म्हणून कोणाची निवड झाली? सूर्यकुमार यादव. रोहित शर्मा यांच्या नेतृत्वाखाली आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलं. त्यानंतर त्यांनी निवृत्ती घोषित केल्यानंतर सोबत विराट कोहली, रवींद्र जाडेजा यांनी देखील निवृत्ती घोषित केली. त्यानंतर कर्णधारपद रिक्त होतं, सूर्यकुमार यादव यांची निवड झालेली आहे. आणि भारताचे मुख्य प्रशिक्षक म्हणून गौतम गंभीर यांची देखील निवड झालेली आहे, हे लक्षात असू द्या. टी ट्वेंटीच्या वेळेस विश्वचषक जिंकलं त्यावेळेस राहुल द्रविड हे मुख्य प्रशिक्षक होते. त्यानंतर बांगलादेशात स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्या वंश वंशजासाठी सरकारी नोकऱ्यामध्ये किती टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतल्यामुळे आंदोलन सुरू झाले आहे? तीस टक्के आरक्षण देण्याचा तिथं निर्णय घेतल्यामुळे आंदोलन सुरू झालेले आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानपासून जे आहे बांगलादेश स्वातंत्र्य झाला, बरोबर. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा यामध्ये मोठा रोल होता. त्यानुसार बांगलादेश स्वतंत्र झालं आणि त्यावेळेसच्या म्हणजे बांगलादेश स्वतंत्र होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्यांना पाठिंबा दिला होता त्या लोकांसाठी, त्या स्वतंत्र सैनिकाच्या फॅमिलीसाठी तीस टक्के सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षण जाहीर केलेलं आहे. महत्त्वाची बातमी आहे आरोग्य चालू घडामोडी संदर्भात. विपल शस्त्रक्रिया हे काय आहे वाचून दाखवतो. स्वादुपिंडाच्या कर्करोगावरील शस्त्रक्रिया आहे.
एक मोठे आव्हान आहे मानले जाते. म्हणजे स्वादुपिंड जे आहे आपलं, त्याच्यावर शस्त्रक्रिया एक क्रिटिकल इश्यू असतो. ही शस्त्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची असते. त्याचे प्रमुख कारण म्हणजे स्वादुपिंडाबरोबर त्यांच्या संपर्कात असणारे जठर, ज पित्ताशय, लहान आतड्याच्या सुरुवातीचा भाग या चारही अवयवांचा संबंध या शस्त्रक्रियेशी असतो. ही शस्त्रक्रिया सात ते आठ तास चालू शकते आणि तिला विपल शस्त्रक्रिया म्हणतात. सोबत अजून एक कन्सेप्ट आहे, लॅप्रोस्कोपिक विपल शस्त्रक्रिया म्हणजे काय? लॅप्रोस्कोपिक विपल शस्त्रक्रिया ही आव्हानात्मक आहेच असून पोटाच्या आणि स्वादुपिंडाच्या प्रभावी शस्त्रक्रियेपैकी एक मानली जाते. या शस्त्रक्रियेदरम्यान स्वादुपिंड, पित्तनलिका, कर्करोगाची लागण कर्करोगाची लागण झालेला भाग काढून टाकला जातो. यानंतर पुनर्रचना केली जाते, ज्यामध्ये लहानात लहानात स्वादुपिंड, पित्तनलिका पोटाशी त्याचक्रमाने जोडले जाते. म्हणजे ही सिक्वेन्स जी आहे त्याप्रमाणे तिथं जोडलं जातं, म्हणजे एवढं क्रिटिकल ते असतं. छत्रपती शिवाजी महाराज यांची डॅश डॅश या शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय, सातारा येथे होणार आहे. शिव शौर्यगाथा शस्त्रगाथा सॉरी शिवशस्त्रगाथा बरोबर आहे, शौर्यगाथा नाही, कारण वाघनखं लंडनहून घेऊन आलेले आहेत ना, त्याच्यामुळं त्या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आणि ते जे प्रदर्शन आहे म्हणजे शस्त्रांचं शिवकालीन, त्याला नाव दिलेलं शिवशस्त्र शौर्यगाथा. त्यानंतर रेल्वे स्थानकात हरवलेल्या मुलांना त्यांच्या पालकापर्यंत निश्चित वेळेत सुखरूप पोहोचवण्यासाठी भारतीय रेल्वेने कोणती मोहीम राबवली आहे? ऑपरेशन नन्हे फरिश्ते. I N S Triput असे नामकरण होणाऱ्या फ्रिगेट श्रेणीतील युद्धनौका डॅश डॅश येथे सज्ज आहे. गोवा शिपयार्ड गोवा शिपयार्ड येथे याचं जलावतरण होणार आहे. ते युक्रेन युद्धामुळे हे थांबलेलं होतं. त्यानंतर राज्य पर्यटन धोरण जाहीर झालेलं आहे. त्या संदर्भात थोडक्यात काही मुद्दे आहेत ते वाचून दाखवतो. दहा वर्षात पर्यटन क्षेत्रात एक लाख कोटीच्या गुंतवणुकीचे आणि अठरा लाख रोजगार निर्मितीचे लक्ष ठेवले आहे. पुढचा मुद्दा आहे, पर्यटन क्षेत्राला सवलती या धोरणात पर्यटन प्रकल्पाच्या आकारानुसार ए बी सी स्तरामध्ये वर्गीकरण करण्यात आले असून जी एस टी माफी, वीज दरात सवलत, जी एस टी माफी, वीज दरात सवलत, मुद्रांक शुल्कात कपात सवलती दिल्या आहेत. पुढे आहे, गुजरातमध्ये कोणत्या विषाणूमुळे रुग्णांची संख्या वाढत आहे? चांदीपुरा विषाणू सध्या गुजरातमध्ये हाहाकार करत आहे. झिका देखील आजार जो आहे हा झिका देखील विषाणू हा विषाणूजन्य आजार आहे, त्याचा देखील उद्रेक इतर राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील होत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण चालू घडामोडीचे प्रश्न किंवा उत्तरं पाहिलेले आहेत. अशा प्रकारे यापुढे रोजच्या रोज टर्निंग पॉईंटच्या चालू घडामोडी या टर्निंग पॉईंट्स या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला अपलोड होतील. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.